या वर्षामध्ये कवाळे सरांच्या संकल्पनेतून आणि आदरणीय मुख्याध्यापक श्रीमान सोनवणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम या ठिकाणी सादर करण्यात येत आहे आणि तो अतिशय विद्यार्थ्यांच्यासाठी ऊर्जा देणारा उपक्रम आहे, प्रेरणा देणारा उपक्रम आहे. तुम्हाला थोडंसं हे ऐकून आणि हे बक्षीस विद्यार्थ्यांना दिल्याच्या नंतर लक्षात येणार आहे की आपलाही नंबर यामध्ये लागला पाहिजे, आहे की नाही? आणि म्हणून त्यासाठी विद्यार्थ्यांची गुणवत्ता, विद्यार्थ्यांची उपस्थिती, विद्यार्थ्यांचा सहभाग यामध्ये निश्चित याचा फायदा होणार आहे. सुरुवातीला आपण कवाळे सरांचं तीन टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. पहा, सुरुवातीला आपण शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये एक जी विद्यार्थिनी गेल्या 3-4 वर्षापासून आठवी, नववी, आठवीपासूनच आपल्या शाळेमध्ये जे काही कार्यक्रम होत आहेत त्या कार्यक्रमामध्ये हिरारीनं भाग घेते, कसल्या प्रकारचा संकोच न करता धैर्य आणि धाडस या ठिकाणी दाखवते. तिचं भारतीय घटनेचा तो शिल्पकार आहे हे जे गीत आहे, हे गीत गेल्या वर्षीच्या युट्यूबला तुम्ही जर सर्च केलं सरांच्या, तर इतक्या लोकांनी त्याला प्रतिसाद दिलेला आहे. सुंदर असा आवाज, सुंदर अशी रचना आणि सुंदर असं सादरीकरण या ठिकाणी इयत्ता या दहावीची विद्यार्थिनी कुमारी प्रतीक्षा नवनाथ पाटेकर हिने या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून सर्वांच्या वतीने आणि आदरणीय सोनवणे साहेब यांच्या वतीने प्रतीक्षा पाटेकर हिचा या ठिकाणी गौरव करण्यात येईल. मी प्रतीक्षाला स्टेजवर येण्याची विनंती करतो. कुमारी प्रतीक्षा नवनाथ पाटेकर या विद्यार्थिनीला शाळेमध्ये उत्कृष्ट गीत गायन केल्याबद्दल हे प्रमाणपत्र बहाल करण्यात येत आहे. मी सोनवणे साहेबांना अशी विनंती करतो की तिला हे प्रमाणपत्र बहाल करावं. तीन टाळ्या वाजवायच्या आहेत. जोरात. वा वा वा. अभिनंदन प्रतीक्षा तुझं खूप. हे प्रमाणपत्र फ्रेम करून घरी लावून ठेवायचं आहे. हे आपल्या जीवनातील फार मोठी अनमोल अशी देणगी असते, आठवण असते. त्यानंतर इयत्ता दहावीचीच विद्यार्थिनी कुमारी मुळे वैष्णवी दत्तात्रय जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये त्रैमासिक अहवालामध्ये जे कार्यदिन झालेले आहेत आपले 63 कार्यदिन, सुट्ट्या वगळून शाळा जी भरलेली आहे 63, या 63 दिवसापैकी 63 दिवस उपस्थिती राहिल्याबद्दल वैष्णवी हिचा या ठिकाणी प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात येत आहे. वैष्णवीला विनंती आहे की स्टेजवर यायचं आहे. हा, तिचीच बहीण आहे कोमल, ती पण इयत्ता 10वीचीच आहे, कोमल नारायण मुळे, ही पण 63 पैकी 63 दिवस शाळेमध्ये उपस्थित राहिलेली आहेत. या दोघी बहिणीचा या ठिकाणी सोनवणे सरांना विनंती करतो की त्यांनी प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करावा. यानंतर कुमारी घडसिंग प्रियंका माणिक ही विद्यार्थिनी जून, जुलै, ऑगस्ट या त्रैमासिक महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये 63 पैकी 62 दिवस उपस्थित राहिली, त्याबद्दल तिचाही या ठिकाणी गौरव करण्यात येईल. प्रियंकाला विनंती आहे की आपण स्टेजवर यायचं आहे. डावरे स्नेहल सिद्धार्थ 63 पैकी 62 दिवस शाळेमध्ये उपस्थित आहे, त्याबद्दल स्नेहलला विनंती आहे की स्टेजवर यायचं आहे. तिचाही या ठिकाणी हे उल्लेखनीय प्रमाणपत्र, उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल शाळेच्या वतीने श्रीमान सोनवणे सर हे तिला हे प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येत आहे. सर्वांनी ही प्रेरणा घ्यायची आहे की आपलीही उपस्थिती 100% शाळेमध्ये राहिली पाहिजे आणि यासाठी हा सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी कवाळे सरांच्या संकल्पनेतून मांडण्यात येत आहे. अशी नवोपक्रमशीलता असल्याच्या नंतर निश्चितच शाळेमध्ये एक एक दिवस नाविन्यपूर्ण असा बदल होत राहील. सर्वांनीच याची दखल घ्यायची आहे, विद्यार्थ्यांनी विशेष करून. यानंतर युवराज दशरथ डुकरे हा विद्यार्थी बघा, 2 किलोमीटर अंतरावरून तिकडनं इथे येतो, शेतातून येतो आणि अतिशय गुणवान विद्यार्थी आहे. 63 पैकी 62 गुण, सॉरी, 63 दिवसापैकी 62 दिवस उपस्थित राहून त्याने आपलं या ठिकाणी उपस्थिती सिद्ध केलेली आहे. सोनवणे सरांना विनंती करतो की त्याचा या ठिकाणी सत्कार करावा.
यानंतर घडसे युवराज राजा भाऊ हा शेजारी राहणारा विद्यार्थी 63 पैकी 62 दिवस उपस्थित आहे. नाव घेतले की पटकन स्टेजकडे येत आहे. त्यांनी या ठिकाणी सुंदर असं सादरीकरण केलेलं आहे. त्याचा या ठिकाणी सरांच्या हस्ते सत्कार होत आहे. काही काही विद्यार्थी विद्यार्थिनी अशा आहेत की त्यांनी शाळेला सुंदर असं सहकार्य केलेलं आहे. पाचवी पासून ते दहावी पर्यंत खूप उत्कृष्ट काम केलेलं आहे. मग ते कुठलाही कार्यक्रम असो, 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारी असो. यानंतर सुप्रिया बालासाहेब अवघडे ही अतिशय गुणवान अशी विद्यार्थिनी आपल्या शाळेमध्ये आहे. बालासाहेब अवघडे यांची कन्या जून, जुलै, ऑगस्ट या त्रैमासिक दिवसामध्ये 63 पैकी 63 दिवस उपस्थित राहून या ठिकाणी तिने आपली सिद्धता केलेली आहे. तिचा या ठिकाणी सोनवणे सरांच्या हस्ते सत्कार होत आहे. यानंतर इयत्ता दहावीची विद्यार्थिनी आणि प्रतीक्षा सोबत हमेशा गान कोकिळा म्हणून हमेशा उपस्थित असते अशी पाटेकर भाग्यश्री हिने स्टेजवर यायचं आहे. 63 पैकी 62 दिवस शाळेत उपस्थित राहून जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये उपस्थिती दर्शवलेली आहे. तिचा या ठिकाणी सरांच्या हस्ते स्वागत होत आहे. यानंतर इयत्ता दहावीचीच विद्यार्थिनी चौरे श्वेता, अतिशय हुशार आणि अतिशय चंचल असणारी विद्यार्थिनी, जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये 63 पैकी 62 दिवस उपस्थित आहे. श्वेताला विनंती आहे की आपण स्टेजवर यायचं आहे. श्रीमान सोनवणे साहेब या ठिकाणी तिचा हे विशेष प्रमाणपत्र देऊन स्वागत करतील.
आणि शेवटचं आहे उपस्थिती प्रमाणपत्र इयत्ता 10वीचा विद्यार्थी, ज्याचे वडीलही गुणवान होते आणि तोही गुणवानच आहे, असा अतिशय शांत स्वभावाचा मंथन या ठिकाणी उपस्थित आहे. मंथन पाईक याला विनंती आहे की आपण स्टेजवर यायचं आहे. त्यानंही 63 पैकी 63 दिवस या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. त्याचे तिन्ही भाऊ या आपल्या शाळेमध्ये शिकत आहेत. अतिशय हुशार आणि शांत स्वभावाचे हे तिन्ही मुलं बाळू पाईक यांचे आहेत. त्यांचं या ठिकाणी सोनवणे सर स्वागत करत आहेत. सर्वांनी तीन टाळ्या वाजवून त्यांचं जोरात स्वागत करायचं आहे. तर असा छोटेखानी हा अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये नवीन असा भर पडलेली आहे. नवीन नवीन अशीच संकल्पना सर्वांनी ठेवली तर निश्चित शाळेचा विकास दैनंदिन होत राहील, एवढी या ठिकाणी मी अपेक्षा बाळगतो. आणि यानंतर सोनवणे साहेबांना विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे, मार्गदर्शन.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी विशेष उपक्रम या ठिकाणी कवळे सरांनी या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याच्यामधून तुम्हाला निश्चितच बोध मिळेल. तो तुम्हाला म्हणण्यापेक्षा या ठिकाणी काम करणारे जे माझे सहकारी आहेत, यांना पण बोध मिळावा आणि विद्यार्थ्यांनी पण बोध घ्यावा, कारण उपक्रमशीलता याला काही मर्यादा नाही आहे. तुम्ही कोणत्याही उपक्रमामधून आपलं नाव या ठिकाणी तुम्ही समोर आणू शकतात. मग तुमचे कुठले उपक्रम असतील, अभ्यासामध्ये हुशार असणं आवश्यक आहे असं काही नाही. तुम्ही तुमच्याकडे असणारे विविध कलागुण असतील तर ते सुद्धा तुम्ही सादर करून तुमचं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण शासन स्तरावर वेळोवेळी उपक्रमशील शिक्षक, उपक्रमशील विद्यार्थी या संदर्भामध्ये विचारणा केली जाते आणि त्याचाच एक भाग माझ्या संकल्पनेतून बऱ्याच दिवसापासून हा एक उपक्रम होता की कोणीतरी याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. जसं विद्यार्थ्यांनी पण आपण विद्यार्थ्याच्या उपस्थितीपासूनच्या नोंदी संकलित केल्या, मग तुमच्याकडे असणारे वेगवेगळे कलागुण असतील तर त्या संदर्भामध्ये प्रोत्साहन देण्याचं काम शाळेच्या वतीनं आपण करणार आहोत. पण या सर्वाचा जर सारांश जर केला तर याचा उपयोग विद्यार्थ्यांना पुढील भविष्यामध्ये त्यांचे जे सुप्त गुण आहेत तर ते सादर करण्याचा निश्चितच त्यांना संधी मिळेल. आणि आपल्या शाळेमार्फत जर आपण राबवले तर आपल्या शाळेचा एक चांगला संदेश विद्यार्थ्याच्या पालकाकडे गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपण आपल्या संकल्पनेतून यानंतर पण आपल्या संकल्पनेतून आपण वेगवेगळ्या प्रकारे विद्यार्थ्याचे कलागुण समोर आणण्याचा आपण निश्चित प्रयत्न करताल किंवा आपण करूयात अशी मी अपेक्षा बाळगतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.